कारंजा लाड कृषी उत्पन्न बाजार समितीत शेतकऱ्यांचा संताप फुटला. ठेकेदाराला मारहाण, बाजार समितीत गोंधळ. शेतकऱ्यांचा आवाज ऐकला नाही तर संताप उसळणारच. असाच प्रकार आज कारंजा लाड कृषी उत्पन्न बाजार समितीत घडला. सामान्य शेतकऱ्यांना माल ठेवायला शेडमध्ये जागा नाही, तर मोठ्या व्यापाऱ्यांनी आपली जागा पक्की करून ठेवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपला माल रस्त्यावर उन्हात पावसात ठेवण्याची वेळ आली आहे. आज दिनांक चार नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी एका शेतकऱ्याचा राग अनावर झाला. त्याच्या मालाला कवडीमोल भाव मिळाल्याने आणि अन्याय सहन न झाल्याने त्याने ठेकेदाराला जाब विचारला. वाद चिघळला आणि थेट बाजार समितीच्या आवारातच हाणामारीचा प्रकार घडला. घटनेमुळे काही वेळासाठी बाजार समितीत गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. उपस्थित शेतकऱ्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत सांगितले, आमचं श्रमाचं सोनं रस्त्यावर सांडतंय आणि मोठ्या व्यापाऱ्यांना शेडमध्ये राजे महाराजासारखी सोय मिळते, हे आम्ही आणखी किती दिवस सहन करायचं? दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत दोन्ही पक्षांना शांत केलं. मात्र या घटनेनंतर सामान्य शेतकऱ्यांचा बाजार समिती व्यवस्थापनावरील रोष तीव्र झाला आहे. शेतकऱ्यांची ठाम मागणी, सर्वांना समान जागा आणि न्याय भाव मिळावा, अन्यथा मोठं आंदोलन उभारलं जाईल. शेतकऱ्यांना शेडमध्ये जागा नाही, माल रस्त्यावर, पावसाने माल खराब होण्याची भीती. कमी भावामुळे शेतकऱ्यांचा संताप, ठेकेदारावर हल्ला. पोलीस हस्तक्ष हस्तक्षेपानंतर परिस्थिती नियंत्रणात. MH NEWS MARATHI, शेतकऱ्यांचा आवाज, जनतेसाठी न्याय. न्यूज एडिटर सचिन महाराज गिरी.